मित्र निलेश वायभासे. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. ऊसाच्या प्लॉटवरती येण्यापाठीमागचं कारण असं होतं की ऊस हा जवळजवळ एक चाळीस पंचेचाळीस कांड्यांच्या पुढे गेलेला आहे. हा प्लॉट आहे तो आपले सर्वांचे शेतकरी बांधवांचे मार्गदर्शक अनिल भाऊ शेलारांचा हा प्लॉट आहे. नमस्कार भाऊ, काय वाटतंय या प्लॉट बद्दल, काय सांगताय?
नमस्ते. आता प्लॉट बद्दल काय तुम्ही पाहताच आहे. आता लेबर बी परेशान झाले आमचं ऊस तोडण्याला. असं वाटतं इतकं नुसते खतं सोडले तर बरं झालं असतं. असं तर पश्चाताप होण्याची वेळ आली आमच्या आता.
पश्चाताप होण्याची वेळ आली, जास्त खतं सोडून.
हा ना, ड्रीप असल्यामुळे मशीनने ऊस तोडता नाही आला आणि लेबरने तर काय तोडणं अशक्यच गोष्ट झाली आता. बिचारा लेबर इतकं बळ बळजबरीने ऊस तोडता येतं विनवणी करून, कारण त्यांना तोड नावं ठेवायला जागाच नाही. काय ऊसाचे चार चार तुकडे होतात. ऊस एका ठिकाणी त्याचं बोळून आणि तिसऱ्या ठिकाणी त्याचं शेंड आहे कुठंतरी.
अच्छा, म्हणजे जास्त खतं नाही म्हणता यायचं, एक काही टेक्नॉलॉजी सोडून पस्तावा आला असं तुम्हाला म्हणायचंय का?
हो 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 आता असंच म्हणायची वेळ आली आता. <laughs> एका बाजूने पैसे गेला आनंद होईल, पण इथं लेबरचा तर हाल पाहून आपलंच पोटं तुटते आता.
म्हणजे समाधान, समाधानाचा पस्तावा आपण याला म्हणूयात, आहे की नाही?
हो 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 हो
समाधानाचा पस्तावा. दादानो, ऊस तोडतोय आपण, काय वाटतंय?
ते वडू नाही राहिलं, त्याचे चार तुकडे हो राहिले आणि ते हा
वडून नाही राहिले,
हा, चार तुकडे हो राहिले त्याच्या.
चार तुकडे वर राहिले, मग काय
हो.
ते वडा नाही, ते त्यांना
वाटतंय?
काय आता काय वाटणार आहे?
तोडायला लय अवघड होऊ राहिले.
काय नुसतं हाल झाले माणसाचे, काय होणार इथं?
हाल झाले माणसाचे.
हो.
<laughs> ऊस तोडणार लेबर सुद्धा आज ऊस तोडण्यास थोडस म्हणजे अडचणीचं असं त्यांना वाटतंय. साहेब, कांद्यांची संख्या मोजा एकदा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस कांड्यावरती ऊस आहे.
थोडं.
भाऊ त्रेचाळीस कांद्यांवरती ऊस गेलाय.
त्रेचाळीस कांड्यावरती ऊस जाऊन साहेब, जे जे बुडातले जे होते ना लांबी कांडीची,
हा हा,
तीच लांबी आपल्याला आता पस्तीस छत्तीस कांड्यानंतर सुद्धा उलटी त्यापेक्षा जास्त लांबली आता.
जास्त लांबी झाली.
कशामुळे बरं?
शे काय केलं आपण इथून किरकोळ पिकाला आपण शुगर बन नेहमी दोन तीन पिकाच्या अर्ली पिकासाठी एक एक दोन वेळेस वापर करायचो. ऊसाच्या पिकाला आपण इथून मागे एसीचा आपण चार पाच वेळा वापरतो, पण ऊसाला शुगर बन आपण इथून माग कधी खर्चामुळे थोडं म्हणून ऊसाला काय गरज आहे म्हणून आपण सोडलं नव्हतं त्याला. तर ह्यावेळेस आपण चोवीस चोवीस सोबत त्याला एक साधारण आता अं, डिसेंबर आहे, आपण त्याला ऑक्टोबर महिन्यात त्याला आपण चोवीस चोवीस आणि पाच लिटर एक शुगर बन सोडल्याच्या नंतर ही कांडी बघायचं एवढी होती. ह्याच्यानंतर एक महिन्यात ही कांडी परत चाळीस कांडी एवढी झाली.
म्हणजे शुगर बन सोडल्यानंतर कांडीची लांबी आणि जाडी दोन्ही चांगल्या पद्धतीने वाढली.
हो हो, हे बघायला येतंय, लाईव्ह आहे बघायला आता.
आणि शेंड्याकडच्या कांड्या शक्यतो कशा असतात? आपऱ्या असतात.
शेंड्याकडच्या कांड्या काय दोन तीन इंचापर्यंत शेवट असतात ना.
पण आपल्या जर कांड्या पाहिल्या, शेंड्यापर्यंतच्या कांड्या सुद्धा चांगल्या पद्धतीने लांबलेल्या.
हम्म. उलटे उलट झाले, आपली खालची कांडी कमी आणि शेंडीची कांडी जास्त लांब आहे आता, डबल अंतर पडले इथं आता.
म्हणजे हे शुगर बनचा चमत्कार त्याला म्हणता येईल आपल्याला.
हो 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 हो, शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणजे एस सी ॲग्रो एकूण नॅनो टेक्नॉलॉजीचा जो आविष्कार आहे शुगर बन, त्याचा निश्चितच चमत्कार आपल्याला इथे दिसताना किंवा पाहावयास आपल्याला मिळतोय.
हम्म. हो हो, नक्कीच नक्कीच.
जसं की लेबर म्हणतोय की दोन दोन तीन तीन तुकडे आता ऊसाचे होत आहेत, तो ऊस तोडताना सुद्धा काय होतोय, त्रास होतोय. तर याला आपण एस पी फ्रुटर कॅन्टरचा वापर केला गेलेला आहे भाऊ.
हो, ह्याला अगदी फार लागवडीच्या बेसल पासून एस वापरला, पण चाळणीला एस फुट कॅन्टर वापरले, फिफ्टी नाईन ड्रिपकेचं आळवणी केलंय. त्यानंतर तीन तीन महिन्याला आपण हो त्यानंतर आपण तीन तीन महिन्याला फिफ्टी नाईन ड्रिपके सलग सोडलेलं आहे याला मुळे ऍक्टिव्ह राहण्यासाठी.
शेवटच्या टप्प्यात शुगर पण वापरल्या. अच्छा अच्छा,
आणि शेवट टप्प्यात आपण आता कुठंतरी कारखाना सुरू व्हायचा, थोडं मेच्युरिटी गोड येण्यासाठी आपण खरबूज, कलिंगड, द्राक्ष पिकासाठी सोडत असतो, पण ऊसाला पण सोडून पाहू आपण काय, तर त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय आपल्याला शेवट हम्म समोर समोर दिसतोय आपल्याला.
समोर समोरच दिसत.
ह्याचा बेनिफिट आपल्याला जास्त मिळाला शुगर बनच्या वेळेस आपल्याला.
काय एकरी टनेजची काय अपेक्षा आहे आता?
आता मागच्या वर्षी आपण मागच्या काळात ह्या शेतामध्ये आपण एकशे नऊ टन ऊस क्रॉस केला, पण त्याच्या बरंच पुढे जाऊ आपण आता.
म्हणजे एकरी
एकशे नऊ टन आपण काढलेला इथं ऊस. हो हो हो, शंभर टक्के शंभर शंभर टक्के शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
काढलेलेच म्हणजे एकशे दहाच्या पुढे एकशे किंवा मागच्या वर्षी जे होतं त्याच्या वर्षी उत्पन्न वाढण्याची जास्त शक्यता नाकारता येत नाही. अच्छा, समाधानी आहात?
हो, लेबरच सांगतो ही गोष्ट की ऊसाचा अंदाज आहे ना किती ऊस निघाला.
काय अंदाज आहे, किती ऊस निघेल?
दोनशे टन.
दोनशे टन.
हो.
दोनशे टनाच्या वरच आहे.
दोनशे टनाच्या वरच जाईल, कमी नाही.
कमी नाही होणार.
हो, पासष्ट गुंठे क्षेत्र आहे.
अच्छा
हा, पासष्ट गुंठ्याचा प्लॉट आहे.
अच्छा, मग दोनशे टनाच्या वरती निश्चित जाईन.
हम्म हम्म शंभर टक्के जाईल.
तर सर्व महाराष्ट्रातील शेतक ऊसाचा शेतकरी आपल्याला पाहतो, ऊस उत्पादक शेतकरी, काय सांगता येईल भाऊ आपल्याला त्यांना?
नाही, आता काय आहे, जमिनीचं आपल्याला आरोग्य जपण्यावर आपलं दोन पैसे आपलं आर्थिक कसं आपलं प्रपंच भरपण हे पण विचार आपण केला पाहिजेत. आणि जमिनीचं आरोग्य सुधारेल ह्याच्याकडे आपलं लक्ष नाही दिलं तर आपलं पुढं पुढं नुसतं अति हव्यासापोटी जमिनीचे आपलं जर जमीनच नाही राहिली उत्पन्नापोटी तर पुढं काय पिकवायचं, हे हिशोबाने जमिनीचं आरोग्य तिथं सांभाळणं गरजेचं आहे. आणि जमिनीचं आरोग्य सांभाळण्यासाठी खूप यशस्वीचे खतं वापरल्याने ते शंभर टक्के काम हे पूर्ण होणार आहे जमीन आरोग्य सांभाळण्याचं.
म्हणजे जे स्वीटच्या टेक्नॉलॉजी बद्दल आपण समाधानी निश्चितच आहात, शेतकऱ्यांनी ते वापरलं पाहिजे.
हो, शंभर टक्के.
चालतं, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.